आणि कारभाराचे दखल घेणारी जी माणसं आहेत ते वेळोवेळी आपल्या संस्थेला भेट देत असतात आणि वेगवेगळ्या निमित्तानं आपण त्यांना त्या कार्यक्रमामध्ये सामील करून घेत असतो. म्हणून या ठिकाणी आजचे जे अतिथी लाभले ते कैलास पाटील साहेब यांचं संस्थेच्या वतीने धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि यानंतर मी आपल्या साहेब यांना त्यांचं मनोगत व्यक्त करण्यासाठी विनंती करतो.
सहकारी साखर कारखाना तसेच डॉक्टर बाबासाहेब आमदार कैलासदादा तसेच इथं उपस्थित असलेले वेगवेगळ्या क्षेत्रातले या आंबेडकर परिवारचे शुभचिंतक, सर्व सभासद, सर्व प्रेमाची माणसं, त्याचबरोबर आवर्जून उपस्थित असलेले कोटक महिंद्रा बँकेचे आपले मॅनेजर तारिक अहमदजी, उपस्थित असलेले सर्व वकील बंधू, पत्रकार आणि फोटोग्राफर. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या उद्घाटन प्रसंगासमय 2025च्या कॅलेंडरच्या उद्घाटन सोहळ्यानिमित्त आपण आत्ताच ॲडव्होकेट बारकडे पाटलांनी आपल्याला सांगितल्याप्रमाणे 2012 साली ही सुरू झालेली मल्टीस्टेट आज 13 वर्षाची झाली. खरं तर ह्या बँकिंग सेक्टरमध्ये किंवा ह्या हा विचार डोक्यात असताना आमच्या पुढे पर्याय असा होता की आपली जी राजर्षी शाहू पतसंस्था आहे त्यातून हे वाटप आपण करावं. पण योगायोगाने विजयदादा मोहिते पाटील हा कारखान्याचा प्रॉब्लेम चेअरमन साहेबांनी त्यांच्यासमोर मांडला. त्यावेळेस विजयदादांनी सुचवलं की मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटी असा असा एक प्रकार चालू आहे की त्याच्या शाखा काढणं आणि ज्याच्यातून वाटप करणं. मग आपण याचा अभ्यास करू लागलो. सुरुवातीला फक्त डोक्यात हा विचार होता की आपल्याला केन इकडून जायचं सामान समोर जायचं. ही जी जागा आहे, काय झालं आहे? फक्त धावपळीच्या पद्धतीचे जीवन
मी तेवढी जागा कशाला सोडली वकील साहेबांना वरती करा जाऊन.
बरेचसे लोक तिथून सोडून चालले प्रॉपर्टी वगैरे विकून.
कुठल्याही ऑफिसमध्ये.
नाही, ती पण असतं ते ठेवण्यासाठी कोणाला चेंज करायचं असेल तर ते असं हे करतोय. हा एक स्क्रीन आपण बँकेत 1 रुपया जरी डिपॉझिट झाला तर लगेच इथं हायलाईट होतो आणि इथं बसून मला प्रत्येक गोष्ट कुठल्या अकाउंटमध्ये किती आहेत इथपासून सगळं.